कोरोची येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मदन सीताराम कारंडे यांच्या प्रचाराला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मित्रपक्षांचे नेते व कार्यकर्ते परिवर्तनासाठी एकत्र आले आहेत. प्रचार सभेत बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तालुका प्रमुख आनंद शेट्टी यांनी विरोधी पक्षावर टीका करत गावाच्या विकासाचा अभाव आणि घराणेशाहीचा मुद्दा उपस्थित केला. गावचा खरा विकास साधण्यासाठी आणि घराणेशाही संपविण्यासाठी सर्वांनी महाविकास आघाडीच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून मतदान करावे असे आवाहन केले. प्रचार फेरीला मोठी गर्दी जमली होती. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर देवानंद कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख, पोपट शिंदे, माजी तंटामुक्त अध्यक्ष रणजित शिंदे, चंद्रकांत आवळे, गणेश पाटील, स्वप्नील रांगे, स्वागत तडाके आणि अरुण शेट्टी यांच्यासह ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. मदन कारंडे यांच्या प्रचाराला मिळणारा हा पाठिंबा गावातील नागरिकांच्या परिवर्तनाच्या इच्छेचा प्रतीक ठरला आहे.
विधानसभा मतदारसंघातील कोरोची गावच्या प्रचारामध्ये फेरी चालू आहे. या फेरीमध्ये सर्वच पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि प्रचारामध्ये जोरात उत्साह आहे. लोकांच्यामध्ये तुतारीविषयी आपुलकी आहे, मदन कारंडेविषयी चर्चा आहे. त्यामुळं आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.